नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव संदीप मारुती मडवी, मुक्काम दातिवली.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, आज आपली अर्जुन शर्यत जमली होती बॅनरवरती, सबू विरुद्ध होता बावल्या, कशी काय शर्यत जमली होती?
हं. बरोबर. आम्ही बावल्यावाल्यांचा बॅनर बघितला आणि मग त्यांना फोन करून त्यांची शरद जमवली.
दादा, एक प्रेक्षणीय शर्यत झाली, काय सांगाल त्या शर्यतीबद्दल?
ही श ही शरद आमची जमवली तेव्हाच आम्ही मैत्रीपूर्ण शरद होती.
हं.
काय कोणत्या गोष्टीचा वादावाद किंवा काय नव्हता, काय आमची टसन नव्हती. पहिल्यांदाच शरद होती त्यांच्याशी आणि पूर्ण शरद आमची मैत्रीपूर्ण झाली होती.
हं. दादा, आपल्या पायऱ्यामध्ये कोण होता?
माझ्या पायऱ्यामध्ये बहालगावचा हिरा होता, तो पण मस्त पळाला.
कसं आहे पळाला तो आज?
दोन्ही गाडी जुळून पळाली म्हणून गाडी झाली.
हं. दादा, कुठून नक्की खरेदी केला अर्जुन?
हा आपण संभाजीनगरच्या केलेला आहे.
हां.
आपले तिथं मित्र आहेत, भावासारखेच आहेत, एक प्रकाश आणि एक तज्जन, हे दोघंही आम्हाला हा बैल घेऊन दिले आहे तिथे.
हं. काय खरेदी किंमत होती?
ही खरेदीची किंमत आपण नंतर बोलू, हे नको सांगू.
हां. दादा, किती दिवस झाले खरेदी खरेदी करून आपल्याला?
हा बैल खरेदी करून आता महिना दीड महिना झाला.
हां. तर दीड महिन्यामध्ये किती गुलाल घेतले आता?
सर्व त्यांनी गुलाल घेतलेत. एकाच शरद म्हणजे घरच्या गाडीमध्येच माझा बैल एकदा पडलेला आहे, बाकीचे पूर्ण गुलाल घेतलेले आहे त्यांनी.
हां. दादा, तुम्ही याला पहिल्यांदा कुठे बघितलं होता पळताना?
याला आम्ही त्यावेळी म्हणा तिकडून माझ्या भावासारखे आहेत, त्यावेळी मला दोघांनी शूटिंग पाठवलेलं आहे का हा वासरू तू घेस.
हां.
त्यांच्यामुळं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून घेतलेला आणि ते म्हणा कुठलाच वासरू, त्यावेळी दोन वासरं दिले, एक महाकाल आणि एक अर्जुन.
हं.
दोन्ही वासरं आज टॉपमध्ये पळतात.
दादा, उजवी डावीनं आतून पळाला, काय सांगाल, कसं स्पीड लावतो?
बरं, एकदम एकदम स्पीड भरपूर आहे त्याला, डावीतून आतून आणि उजवीतून पब्लिकला पब्लिकला अजून थोडा स्पीड वाढवत होतो.
हां का?
हां,
म्हणजे पब्लिकने दोन उडी जास्त घेतो.
हो हो, दोन उड्या जास्तीच पब्लिकनं.
दादा, तुमच्यासोबत जे मित्रपरिवार असतात त्यांच्यासोबत काय काय सांगा?
हे आमचे मामा आहेत आणि हे सर मावशीचे मुलं आहेत आमचे.
हां.
सर्व आम्ही नातेवाईकच शर्त्यात असतो जास्तीत जास्त.
हं. तर आता किती नंदी आपल्या घरी?
हां, घरी आता नंदी आमचे तीन आहेत, एक लखन आहे, एक महाकाल आणि एक आता अर्जुन.
घरी नंदी किती आहेत? हां, कोणकोणते? दादा, जेव्हा आपण घरातून निघतो, गुलासाठी निघतो, जेव्हा आपल्या माथ्यावरती गुलाल लागतो तेव्हा वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
बरोबर बरोबर. खरोखर हा आनंद एकदम भरपूर खुशीचा असतो, कारण का आपल्याला आता श बैलगाडी क्षेत्रात भरपूर वर्ष झाले म्हणा तर, कारण का मी वयाच्या आता म्हणा वय एक्केचाळीस चालू आहे आणि आम्ही आठवीला असताना तिथपासून शर्त्यांना फिरतोय.
हं. हां.
हां,
काय अनुभव सांगाल तेव्हापासून तर आतापर्यंतचा?
भरपूर मोठा अनुभव आहे तो, सांगता सांगता भरपूर वेळ होईल. कारण का आमचे पहिला गुरुवर्गीय म्हणजे स्वर्गीय रामदास शेठ दलवी यांच्या जोडीला आम्ही बैलांचा नाद शिकलेला आहे आणि पप्पांचेच आम्ही पायावर पाय ठेवून या श पूर्ण शर्तीचा नाद करतो आहे.
हां. हं. दादा, रामदास शेठ दळवी यांचं एक भरपूर मोठं नाव आहे, काय सांगाल त्या नावाविषयी?
त्यांचं भरपूरच नाव आहे. अजून परत त्यांचा आता पण त्यांच्या मैदानात दोन गुलाल झालेले आहेत याच मैदानात.
हां.
आता आता तिसरा वट्ट गेलेला आहे त्यांची खालती गाडी. स्वप्नील आहे की माझा भावासारखा आहे, आम्ही दोघंजण एकत्रच असतो, सकाळी संध्याकाळी घरी त्यांच्या आम्ही बसलीच असतो.
हं.
माझी बैला सर्व बैला इथे मांगरूलला असतात मेवण्याकडे, आणि जेवढी मांगरूलची पोरं आहेत ना त्यांची एवढी मेहनत आहे ना की भरपूर मेहनत आहे.
हां. हं.
मी तर कधी बघायला पण जात नाही, फक्त आपल्या शर्तीनं इथे येतो आहे.
हां.
आणि जेवढी मांगरूलची गँग आहे म्हणजे जेवढी त्यांचा ग्रुप आहे तो एवढा मेहनत घेतो का भरपूर, कारण का ते बैलाला पूर्ण म्हणजे संपूर्ण काय डॉक्टर असून दे, काय बी असून दे, फिरवणं बिरवणं ते त्यांचे तेच करतात.
हं. मग सर्व नियोजन तेच करतात.
सर्व नियोजन त्यांच्याच हातात आहे. मंगरुळला माझे बैल असतात, त्यांचा एक ग्रुप आहे लखन स्टेपान ग्रुप, त्या ग्रुपच्या नावाने ते बैला मी पळवतो आपण.
हां हां.
आणि त्या ग्रुप पूर्ण ग्रुप त्यांचा तो सपोर्ट करतो आणि पूर्ण ग्रुप त्यांचा फिरत असतो बैलांना.
अ, दादा बघा ना, जेव्हा आपण नवीन नंदी घेतो तेव्हा काय आपल्या पैरा वगैरे अडचणी वगैरे काही येतात का?
बरोबर. कुठं नाही नवीन आता हा आणल्यापासून तर मला तर पैराला नाही कधी आला, आणि जर महाकाल आणला तो तिथपासून तो पिन नाही आला, कारण का तो पिन दोन्ही साईडला पब्लिकला पळतो.
हां हां
हा तर उजवी साईडला पब्लिकला पळतो, डावीतून आतून तो तो दोन्ही साईडला पब्लिकला आता गेलेला आहे खालती तो, आणि तो प्रत्येक मैदानात गुलालात आहे.
हं. हां का? किती गुलाल झाले त्याचे महाकालचे पण?
त्या जे महाकालच्या तर सांगू मी शकत नाही, कारण प्रत्येक आट्यात एक एक दोन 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 गुला तरी त्याचे आहेतच, दोन्ही साईडला पब्लिकला पळणार.
हां का? म्हणजे आता बैल पब्लिकचा पळणारा असला की आपल्यासमोर नियोजन करताना काही थोडी अडचण येत नाही.
नाही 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 मला तर नाही अडचण आहेत, कारण का आपल्या ओळखी पाळखी सर्वांचेच आहेत आणि आपण चांगले सगळ्यांचे चांगले संबंध ठेवतो.
हं.
आज जी आमची शरद झाली, उद्या त्यावेळी पण आम्हाला बैल मागितला की आपण बैल एकत्र राखूया तरी बी मी त्यांना देणार.
हां. अ, दादा या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना नाव कमवणं खूप म्हणजे लवकर होत नाही सहजासहजी, पण नाव टिकवायला पण तसंच लागतो. काय सांगाल याविषयी?
हो बरोबर बरोबर. कारण का बैल क्षेत्रात बघा आपण शर्यत जिंकली तर आपण शर्यत घेऊन बा जो बा आपले विरुद्ध गाडी असतात, मग आपण गाड्यावर उभं राहायचं, त्यांना चिडवायचं किंवा त्यांना हे करायचं.
हां.
ते आम्ही तर पहिल्यांदाच कुठं आलो, आज एवढी मोठी शर्यत झाली आमची.
हं.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही कधीच असं गाड्यावर उभा राहून कधी आवाज दिले कधी काय नाही. आज मी ते भालवाले होते ते पण आवाज, मी त्यांना सांगितलं की बाबा आवाज नका देऊ, शर्यत जिंकले ना आपलं फोटो काढा आणि बैला सोडा निघा.
हं. मग शांतता आणि संयमाने.
शांतताने जर शर्यत करायची असेल तर शांततेने करायची, नाही तर शर्यत करायची नाही. मी माझ्या ग्रुपला मी पहिला सांगितलं, ज्या दिवशी आपण भांडण करा त्या दिवशी बैला सरळ विकायची, खेळ बंद करायचा.
हां का? दादा जेव्हा आपण शांततेने संयमाने खेळ खेळतो ना तेव्हा आपले मित्र पण भरपूर होतात, समोरच्या राग राग पण नाहीत. काय सांगाल त्याविषयी?
म्हणून तेच बोललो ना तुम्हाला, आज माझी यांची जी शर्यत झाले त्यावेळी माझ्या उद्या तरी बैल मागितला की आपण पैरा करूया खेळूया, मित्रपुरते मी त्यांना शंभर टक्के बैल देणार.
दादा आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
अवी ड्रायव्हर वसारचा, मस्त गाडी हाकलली अवी ड्रायव्हरने एकदम.
अ, कशी गाडी हाकलली?
सुतार झाली शरद, शरद विषय पेंडिंगला होता, पण गाडी लागलेली म्हणून आपल्याला पंचावन्न लगेच निर्णय देऊन टाकला.
हां. दा किती जाते आता वासरू हा?
हा दुसरा आहे, हो दुसरा आहे.
दुसरा आहे का? मग याचा फ्युचर कसं बघतो मी?
पुढचं आता बघा, यांनी पहिल्यांदाच आपण त्याला साताऱ्याला पाठवून दे पाठवलेला होता दुसऱ्यामध्ये तीन फेऱ्यांना, तिथे यांनी फायनल मारली.
हां हां का?
हो तिथे वन साईड फायनल मारली.
म्हणजे ब अ, चांगला पळतो म्हणजे आता.
हो एक नंबरमध्ये बैल एकदम एक नंबर शांत आहे. आता दोन कासरे ठेवले आपण, तर एकच कासऱ्यावर असतो.
हां का?
आणि घरी तर त्याला ते शेतात वगैरे फिरायला नेला तर डायरेक्ट सुट्टा सोडून देतात.
दा गाडी कोणाच्या नावाने बोलते आपली?
माझी रितू रणदीप मडवी, दातिवली.
अ, दातिवली का?
हां
दा ठीक आहे, इतकं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
चालेल, thank you.